रुपये एवढा महिना चालू करण्यात आला होता. परंतु त्याच दुसऱ्या लाडक्या भावाने आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद केलेले. ज्या काही लाडक्या बहिणी होत्या, जवळपास 5 लाख लाडक्या बहिणी आतापर्यंत नापात्र करण्यात आलेल्या आहेत. आणि ह्या लाडक्या बहिणी कोणत्या नापात्र करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या कारणामुळे हे पैसे बंद झालेले आहेत आणि आता इतर ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्याचं काय होणार आहे, असे काही प्रश्न पडलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणीला 1500 रुपयेप्रमाणे 9000 रुपये आतापर्यंत खात्यात जमा करण्यात आले होते. परंतु अशातच जे काही शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी होत्या, या लाडक्या बहिणीला या योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपयेहून 2100 रुपये महिना देऊ असं सांगण्यात आलं होतं. शिंदे साहेब तर नाहीत, परंतु आता देवेंद्र भाऊ हे लाडके भाऊ आहेत आणि लाडक्या भावांनी ज्या काही लाडक्या बहिणी होत्या त्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्यात आले. आता हे सांगतात की जे काही निकष होते हे निकष सुरुवातीचेच होते आणि त्या निकषानुसारच या लाडक्या बहिणी आता नापात्र करण्यात आलेल्या आहेत. परंतु यांना निकष त्यावेळेस दिसले नाही, विधानसभेपूर्वी दिसले नाही. त्यावेळेस कोणत्याच प्रकारचे निकष न लावता विरोधी सरकार सांगत होतं, विरोधी पक्ष सांगत होतं, लाडकी बहिणी फारशी काही टिकणार नाही, लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहे, लाडकी बहीण ही योजना जुमला आहे असं प्रत्येक वेळेस बोललं जात होतं. परंतु कोणाचंच त्या ठिकाणी लक्ष नव्हतं आणि लाडक्या बहिणीने भरघोस मतदान भाजपला केलं आणि असं वाटलं की आता कुठेतरी लाडक्या बहिणीचे पैसे चालू राहतील, लाडक्या बहिणी त्या खुश होतील. परंतु याच लाडक्या बहिणीच्या खिशातून, त्यांच्या पतीच्या खिशातून एका हाताने दिलं तर एका हाताने काढून घेतलं, अशी परिस्थिती या लाडक्या बहिणीची झाली होती. आणि आता 5 लाख लाडक्या बहिणी यामध्ये नापात्र करण्यात आलेल्या आहेत. ज्या काही लाडक्या बहिणीचे पैसे होते, म्हणजेच जे काही नियम होते, 5 एकराच्या वरती जमीन नसावी, हा निकष सुरुवातीचाच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर पेन्शनधारक काही महिला असतील त्या महिलेचे सुद्धा पैसे बंद केले जातील असंही त्यांचं म्हणणं होतं आणि ते बंद करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल याही लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्यात येतील असंही बोललं गेलं होतं. आणि त्याचबरोबर चौथा निकष, जे काही 4 चाकी वाहन आहे त्या 4 चाकी वाहनाचे जे काही घरातील कुटुंब असतील त्या कुटुंबात जर 4 चाकी वाहन असेल, एखादी 4 व्हीलर असेल, एखादी काय म्हणतात टिप्पर असेल, एखादं इतर काही अवजार असेल, इतर काही ट्रॅक्टर सोडून इतर काही वाहन असतील, या योजनेतून ते नापात्र केले जातील असेही बोलल्या जात होतं. परंतु जे काही निकष आहेत, मान्य आहे, ते निकष लावलेले आहेत तुम्ही आणि त्या निकषानुसार जे काही इन्कम टॅक्स असतील, त्याचबरोबर निराधार महिला असतील, या महिलेचे पैसे तुम्ही बंद केले, मान्य आहेत, निकष आहेत, अटी आहेत. परंतु याच लाडक्या बहिणीने तुम्हाला मतदान दिलं, या लाडक्या बहिणीचं तुम्ही मतदान वापस करणार का? जे काही सत्तेत तुम्ही आला त्या लाडक्या बहिणीमुळे आला आणि या लाडक्या बहिणीचे आता पैसे तुम्ही बंद केलेले आहेत, मान्य आहे, निकष आहेत, नियम आहेत आणि महाराष्ट्रातील तिजोरी पूर्णपणे खाली झाली हे सर्वांनाच आता लक्षात येत आहे. परंतु जे काही निकष लावलेले होते ते निकष तुम्ही सुरुवातीलाच जर लावलेले असते किंवा लाडकी बहीण ही तुम्हाला योजना मागितलीच नव्हती, तीच लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली आणि त्याच लाडक्या बहिणीच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आलात, सरकार स्थापन केलं आणि आज मुख्यमंत्री झालात. एका लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मागितले नव्हते, कोणी द्याही म्हणलं नव्हतं, त्या लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे दिले आणि तिच्या मालकाच्या खिशातले पैसे काढून घेतले. जे काही सोयाबीनचे भाव आहेत 3000वर आणून टेकवले, त्याचबरोबर कापसाचे भाव 6000वर 7000वर टेकवले, 10,000वरची तूर 7000वर आणून टेकवली. आता या लाडक्या बहिणीचे जे काही तेलाचे भाव होते ते सुद्धा वाढवून ठेवले. आता ज्या पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजना बंद केली, आता सोयाबीनचे भाव वाढणार का, कापसाचे भाव वाढणार का, तुरीचे भाव वाढणार का आणि त्याचबरोबर जे काही तेल आहे ते स्वस्त करणार का, असा प्रश्न आता लाडक्या बहिणीला पडलेला आहे. याच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी बोललं पाहिजेत आणि ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीचे पैसे सर्व बंद केले तरी चालतील, परंतु ते पिकवणारी लाडकी बहीण आहे, तिला स्वतःचं घरसुद्धा चालवता येते, तिला एवढेही समजते, काटकसरीने ती वागू शकते आणि जे काही भाव आहे त्या लाडक्या बहिणीच्या मालपिकाला, त्या लाडक्या बहिणीच्या भावाला जर मालाला जर भाव दिला तर त्या लाडक्या बहिणीला तुमच्या 1500ची गरज पडणार नाही असं तरी मला वाटतं. आता नेमकं तुम्हाला काय वाटते या व्हिडिओच्या संदर्भात नक्कीच.